मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण कागद वापरतो, त्या कागदाचा एक भाग वापरतो, एक बाजूचा वापरतो, पण त्याच्या पलीकडचा जो भाग असतो तो आपण विसरून जातो आणि एक कारा कागद कोराच राहून जातो. बऱ्याचशा गोष्टी आपण लिहितो, चिरकाडतो, वापरतो, पण बऱ्याच वेळा कागद आपण जे वापरत असतो मित्रांनो, तो बऱ्याच वेळेला रिकामे पण असतात. जे भरलेले असतात ते तर ठीकच आहे, पण जे भरलेले नाही आहेत त्यांचं काय? त्या कागदांचा पण वापर करता येईल. तुम्हाला रफ paper म्हणून वापर करा, थोडंसं लिहायची सवय सुरू करा, म्हणजे कागद आपण नक्कीच वापरू शकू. मित्रांनो, मला या व्हिडिओमधून हे सांगायचं आहे की जे कागद छापलेले आहेत त्यांचं तर ठीकच आहे, त्याचा पण तुम्ही पुनर्वापर करू शकता. मुलांना त्या हे जे कागद असतात त्यांनी विमान कसं करायचं, काही कागदी तुम्ही ओरेगामी करता येईल, त्याचा तुम्ही वापर करू शकता आणि मग फेकून द्या. मला सांगायचं एवढंच आहे की कागद असेल, प्लास्टिक असेल, जे काय असेल ते पुनर् पुनर्वापर करून घ्या, म्हणजे कचरा जरा उशिरा बाहेर जाईल. तुम्हाला पाहिलंच असेल की पुण्यामधलं रिंग रोड कसं झालं की ट्रॅफिक कमी करण्याकरता गोल चक्कर मारून गेल्यानंतर ट्रॅफिक कमी झालं की नाही. तसंच आहे मित्रांनो, लगेच फेकण्यापेक्षा दोन दिवसांनी, आठ दिवसांनी, एक महिन्यांनी फेका, कचरा थोडा तरी कमी होईल, नाही का? आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs>